माझं नाव अशोक खंडारे, माजी नगरसेवक, कोल्हापूर महानगरपालिका. ते आज आम्ही कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा आणलेला आहे. त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या ह्या देवदासी आहेत आणि त्या देवदासीच्या न्याय मागण्या मंजूर व्हाव्या, त्यांना घरकुलं मिळावी, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये त्यांचा समावेश व्हावा, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी हे आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. यापूर्वी गेली बत्तीस वर्ष आम्ही कोल्हापुरात आंदोलन चालू आहे. बत्तीस वर्ष आम्ही मागण्या करतोय. बत्तीस वर्षाची एकही मागणी सरकारला अजून मंजूर केलेली नाही. एकोणीसशे ब्याण्णव साली शरद पवार मुख्यमंत्री असताना प्रकाश आवाडे पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा हे त्यावेळी होते. त्याच्या अध्यक्षतेखाली देवदासी अभ्यास गटाची स्थापना महाराष्ट्र शासनाने केली. महाराष्ट्र शासनाने त्यावेळी त्याच्या अध्यक्षतेखाली स्थापना करून देवदासी अभ्यास गटानं सर्व महाराष्ट्रातल्या देवदासींच्या सर्वे केला. प्रत्येक घराघरात जाऊन त्यांनी सर्वे करून आपला अहवाल त्यांनी शासनाला एकोणीसशे ब्याण्णव साली सादर केला. त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते आणि पुरोगामी शासन होते. पुरोगामी विचारचं शासन असताना त्यांनी तो अहवाल स्वीकारला, विनाशर्त स्वीकारला, कोणत्याही अटीशिवाय स्वीकारला. परंतु त्या अहवालातील एकाही शिफारशीची अंमलबजावणी, कृतीशील अंमलबजावणी त्यांनी केली नाही. आणि तेव्हापासून आम्ही हा लढा देतोय. गेली बत्तीस वर्ष कोल्हापूरात आम्ही सातत्याने हे आंदोलन होतं. काही बायका मरून गेल्या, काही बायका आजारी पडल्या, काही बायकांना डायबिटीज झाला, काही एड्सला एड्सला बायका मेल्या. ह्या देवदासी हा वाईट मार्गाला लागलेल्या देवदासी अंधश्रद्धेतून बाहेर पडावं, चांगलं पुनर्वसन व्हावं, सरकार त्याचं पुनर्वसन करावं आणि त्यांनी हे विषय व्यवसाय वाईट धंदे हे असले धंदे त्यांनी सोडावे, हा उद्देश या आंदोलनाच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून शासनानं काय तर पुनर्वसन योग्य केल्याशिवाय त्यांना हे धंदे सोडावे, कारण का ही याचा पोटाला त्यांना अन्न पाणी मिळत नाही, उपाशी मरतात, म्हणून त्यांना सरकारनं काय तर द्यावं. म्हणून पेन्शन शंभर रुपये पेन्शन लावलं. शंभर रुपये काय होतं? त्याच्यानंतर आम्ही आंदोलन केलं. विलासराव देशमुख त्यांनी पाचशे रुपये केले, मनोहर जोशी त्यांनी सहाशे रुपये केले, सुधाकर नाईक आले त्यांनी सातशे रुपये केले. आता याला जवळजवळ हजार ते दीड हजार रुपये पेन्शन आता सरकार देतंय. परंतु बाकीच्या ज्या महिला आहेत त्या पूर्वीच्या पेन्शनमध्ये राहिलेल्या त्या महिलांना त्यांनी पेन्शन दिलेली आहे. घरकुलासाठी जागा द्या म्हटलं, जागेचा प्रस्ताव दिला दोन हजार पंधरा दिला. चार वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका झाल्या, जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली बैठका झाल्या. त्यावेळी त्यांनी सांगितलं प्रांत होते, करून प्रांत होते, सगळे म्हणजे पुरवठा पुरवठा अधिकारी होते, प्रांत होते, तहसीलदार होते, सगळे संबंधित महसूलचे अधिकारी होते. त्याच्या सभेत आम्ही ताराराणी सभागृहामध्ये त्या सर्व देवदासींना घेऊन आम्ही बैठका घेतल्या. बैठकीत सांगितलं तुम्हाला प्रस्ताव मंजूर करतो म्हणून. दोन हजार पंधरा पासून प्रस्ताव मंजूर केलेला आहे. नंतर आम्ही चौकशी केली तर तुमची जागा ती आम्ही सैनिक कल्याणला दिली असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आणि परत आणि प्रस्ताव आला, परत आणि आम्ही प्रस्ताव दिला.
आता गेल्या दोन चार महिन्यापूर्वी आम्ही नवीन प्रस्ताव त्यांना दिलेला आहे. त्यांनी जागा आम्हाला सुचवलेल्या आहे. चार जागा आम्ही तुम्हाला देतो असं सांगितलं. म्हणजे बोंद्रेनगर, वाशी नाका, मार्केट यार्ड, कसबा बावडा या ठिकाणच्या जागा उपलब्ध आहेत. आम्हाला म्हटलं कुठल्याही जागा द्यायला चालेल, आम्हाला मोकळी जागा पाहिजे किंवा चांगल्या जागा असं नाही. राहण्यासाठी आम्हाला या गोरगरिबांना आश्रय मिळावा ही आमची मागणी आहे. आणि कुठं पण द्या, पडसर जागा द्या, कुठं पडलेली जागा आम्हाला द्या, खरं जागा द्या आणि त्याच्यावर घरं बांधून द्या, ही आमची रास्त मागणी आहे. अशी रास्त मागणी असताना देखील आमचा प्रस्ताव अजून प्रलंबित ठेवला. गेल्या वेळी एडगे साहेबांनी सांगितलं की तुमचा प्रस्ताव आम्ही तहसीलदार राबडे यांच्याकडे पाठवलेला आहे. राबडेचा प्रस्ताव गेला, तिथे टपालात एक महिना प्रस्ताव पडला, तिथं पुढं राबडेचे तहसीलदार कार्यालयात दोन महिने प्रस्ताव टपालात पडला. आम्ही जाऊन हेल्पाने घालतोय, तो प्रस्ताव यायचा आहे, यायचा आहे, यायचा आहे. त्या झाडाखाली टपाल कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय, तो जिल्हाधिकारी कार्यालयात तो टपाल गेलं तर तिथं दोन दोन महिने तिथं पडतं. कोण याच्याकडे लक्ष देतं? अशा पद्धतीने राहिले. आणि तहसीलदार कार्यालय, ते बागल चौकात तहसीलदार कार्यालय, तिथे टपाल विभाग आहे, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा. एकदा तिथं प्रस्ताव दिला तर एक महिन्याशिवाय तो पुढं तहसीलदारचं कार्यालय हे, टपाल खातं हे, त्या तहसीलदारच्या टेबलावर घेतून तो प्रस्ताव दोन दोन महिने जातो. आम्ही जाऊन तो प्रस्ताव काढला, परत घेतला आणि तहसीलदारच्या हातात त्यांनी सर्कलकडे पाठवला. सर्कलला सांगितलं की आम्ही चौकशी करतो आणि आम्ही तुम्हाला प्रस्ताव परत त्यांच्याकडे पाठवतो. आता चार महिने झालो, तो करवीर तहसीलदार म्हणजे तसाच प्रलंबित. आता हे चार चार महिने, पाच पाच महिने, चार चार महिने, पाच पाच महिने करत करत बत्तीस वर्ष आमचं आंदोलन चालू आहे. बत्तीस वर्ष. तर त्या निम्म्या अर्ध्या बायका मरून गेल्या, निम्म्या एका बायका पॅरालिस झाला, आजारी पडला, डायबिटीसचा आजारी आहे, शुगरला आजारी आहे, ह्याला पेन, ह्याला पोटाला अन्न नाही, ह्याला खायला अन्न नाही, अशी परिस्थिती आहे तिची. तो सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर हे देश चालतो.
आता जर मागण्या मान्य केल्या नाही तर पुढलं तुमचं हां.
आणि नाही आता जर मागण्या मान्य नाही केल्या तर जरांगे पाटलांनी जसं उपोषण केलं तसं उपोषण आता सुरुवात आम्ही या जिल्हाधिकाऱ्याकडे सुरुवात करणार. आणि त्यानंतर नाही जर केल्या काय बरेपर्यंत आम्ही उपोषण करणार. जोपर्यंत आमच्या मागण्या होत आहेत तोपर्यंत बरेपर्यंत आमचं उपोषण चालू आहे. त्याच्यानंतर मात्र आमचा ठिय्या आंदोलन चालू आहे. आम्ही आमचा प्रस्ताव मंजूर केल्याशिवाय आम्ही जागावर हलणार नाही.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.